सांगा ना मी सांगा.
आता हे ज्वारी भाजून घेतलेली आहे आणि पाहू शकताय ज्वारी आपण जेव्हा भाजतो त्यावेळेस त्याचे जे हे बनतात तर ते ह्या पद्धतीने असे बनलेले आहेत असे. हम्म. आणि हे इथे मटकी भाजून घेतलेली आहे, बाजरी आहे आणि आता ही हरभरा डाळ आहे.
डाळ
तर आत्या आमची हे भाजत आहे, पाहू शकताय अशी खरपूस अशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. आणि काय काय टाकायचं आता आपल्याला हे भाजणीचं पीठ आपलं बनवून तयार होते. आता आखाड महिना लागला की आपण भाजणी करायला घेतो, तर हे भाजणीचं पीठ आता तयार होत आहे, पाहू शकताय. आणि इकडे ही खूप सारी अशी कोथिंबीर आहे, कोथिंबीर पाहा.
त्याला मिरची घालायची होय, लसूण घालायचा, जिरी घालायची,
तर ही हा
हा काय माणूस बाई.
ते घातलं आणि उडीतून नीट करीत बसते बाई.
गहू भाजते आणि हे एवढे जिन्नस आता भाजून झालेले आहेत.
हे जास्ती झालं ग, मला लागती.
ही बाजरी बघा, जवळजवळ ही पायलीभर बाजरी घेतलेली आहे.
हा पाहिजे बरी काय असेल.
हो पायलीभर असेल,
हा
मग हे होणार सगळं पायलीचं मटेरियल.
हा
आणि छान अशा आत्या आता खरपूस करून पंढरपूरच्या वारीला घेऊन जाणार आहे.
की बाया आमची जायचं मग, पण आपण नाही जायचं बाय, नको आपण साथ नाही द्यायची सरी आमची.
आणि मग आता हे का कोणाला खाण्यासाठी करते तू?
इथं खायला माणसांना, त्या पुरीला जायच्यात, तुला जायचं सासऱ्या, हिला जायचं पुण्याला, तिला जायचं सासऱ्या, मला जायचं खातीन पितीन गोड, मला जायचं माझ्या घरी.
माणसांना. तुला कुठं जायचं? हम्म.
बाजून लागत बाई.
भाजून घेतलं का छान असं मस्त दळायचं. आणि पाहू शकताय बघा कोथिंबीर तर किती खूप सारी कोथिंबीर आहे.
बाई लई होईल बाई.
आता ही जरा थोडीशी ॲपसेट आहे अक्षू, त्याच्यामुळे तुम्हाला ते काय दाखवत.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आणि तेवढी आठ होईल.
पाच. अजून काय काय चवळी आणि काय ते उडीद आहेत का ते?
बाज बाजरी आठ झाली ना.
पाहिजे नऊ वाजता मग आठ आठ झाले.
उडीद पण आहे.
मग आठ मुलं काय बघायला गेले, मग ते ऊस घे टाकले नाचणी होती का आमच्या इथे आहे नाशी पोरांना.
स्वयंपाकाची केली का त्यांनी?
ते काय मला दळण कर दळण कर म्हणतं, दळण केलं मग गाणं म्हण, काय ते रोज त्याला काय दुसरं कामच नाही.
हा तिच्या काढून झाल्यात.
आणि ती पचका करून मध्ये एवढं जाते ह्या क- कमी खरी बाया मला सोया भ्या वाटत आहे सगळ्याच.
आता ते भांड्यावाल्या
पुन्हा मेवाल्या का घेतलेलं मी?
पुन्हा मी आल्याकडं
पुन्हा मेवाल्याचा जरा पण फरक आहे बरं का हो, इतरपेक्षा थोडासा.
कशाला
हा
तर आता आम्ही चाललो गावाला.
दुसरी का पण मी तपास करते, असं नाही का तिथंच?
नाही, मी आता स्वातीच हे घेतलं ना आम्ही बरंच साहित्य.
हा
ते अलीकडे नाही का ते ऐश्वर्याच्या समोर आहे बघा, ऐश्वर्या ब्युटी पार्लर तिथे ना एक दुकान आहे बघा.
हा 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 ते समोर आहे.
हा, त्यावेळेस मला पण आठवते, तिथंच पाहिलं ना तशी मम्मी तिथूनच गाणं आई पडायचं.
आधी म्हाताऱ्या.
हा.